चल.
ए तू आलास की सुरू नको करू हा तोंड.
चल थांब. थांब, चावी ठेवू दे मला.
या रविवारचा बाजार बघायला सगळ्यांनी. ए इकडून ये. तक्षू तक्षू आतून. देवा, एवढं खाली येऊन परत एवढं आत घुसून परत जायचं. बाजारच बाजार, बाजारच बाजार. पब्लिक येते का? हे बघ, हे बघ, हे बघ, एक तारी भजन एका बाजून चाल. हा, पुढून पुढून एंट्री आहे बाळा, इकडून नाही. आठवडी बाजार आमचा, आठवडी. देवा, काय पार्किंग फुल आहे. आपण लेट आलो ना ह्या वेळेला लय. आपण लवकर यायचो.
घुस इथं कुठेतरी.
सोनू नाही, पुढेच जावं लागल.
नाही, चल.
या रविवारचा बाजार बघायला सगळ्यांनी. आमच्या इथला रविवार बाजार बघा कसा भरतोय. तक्षू माग बघ की मम्मी पप्पा कुठे आहेत कुठे नाही. पुढं पुढं कुठे निघाला? मग पप्पाचा हात पकड, पप्पाचा हात पकड. या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी बघा आठवडी बाजार. अय अय सोनू, हाय हाय म्हणता म्हणता जाईल कुठल्या कुठे ते. सोनू, रविवार बाजार पकडाव. मला टिकल्या बघायच्यात नाही, पकडा टिकल्या बघू द्या तर मला का.
चल. हा, लय तुमचा बाजार घ्या.
बघा बघा बघा, लवकर लवकर लवकर.
मेला गोल तिथल्या पाहिजेत ना जशा.
10 का दो पैकेट, 10 का दो.
मैंने जैसा लगाया उस साइज का है क्या?
ब्लैक में, मरून में.
मरून मरून.
इधर है साइड.
दाखवा की जरा नीट. खडे में का?
खड़े का नहीं है, प्लेन. नहीं खड़ा
का स्टँड आहे.
ए सोनू चली सोन्या.
हार वाला करून निकाल ना भाभी. ये छाटून पड़े का हार.
काय बघताय?
तक्षुला गल्ला
चला, अजून भरला नाही त्यो.
भरलाय म्हणतोय ना
हे म्हणून तू मागत नाही.
आपण. काय घ्यायचं होतं आपण?
ह्या दगड घाला डोक्यात आमच्या.
<laughs> अरे देवा, बाजारात आलं की विसरायला. अगं तिथे तिथे तिथे.
शाबास, लय भेटणार वाटेत. चला.
हाय, कुठला बाजार आहे? रविवारचा बाजार आहे, आठवडी बाजार दादा आमच्या इथला. पण लय मोठा बाजार लागतो दादा हा. ज्या शोरूम मध्ये जाऊन गोष्टी घ्यायच्या 5,000 2,000च्या, ते इथं 100-200 भेटतात.
अरे हमके धक्के मत हो रे.
नाही म्हणलंय 100 तोडलेस. काही पण करता, काही पण काय करता दादा. टिटवाळा, टिटवाळा गाव नाही, टिटवाळा शहर. ओय इथून जाऊया का?
बघा की पुढं.
त्याला पकडा.
ये ना, कोण लेणे आले?
बाई केवढूस लहान मुलगा आहे बघा, बाजारासाठी मरते ते सगळी. हाय इथं एक पुढं आहे. आमची पायपुसणी खराब झाले, तो पायपुसणी घ्यायला आलोय आम्ही मेन. हे बघा इथं आहेत.
वाव, पाय पुसणी.
सक्स सक्स.
किती आहेत?
ए सोनू इकडे या. पकडा लायो.
हा बघा, हा पकडला आम्ही.
भैया ये कैसा है?
100 का 3, 100 का 4.
ये 100 का चार.
चौका तीन.
100 का तीन दाखवा जरा.
उधर 100 का
इसको पाच करके देऊ ना.
भाव नहीं, भाव एक ही है.
<laughs> नीट दाखवा देत लाईव्ह मध्ये. घासवाला ना का लय घाण होतं बाळा ते घासवालं.
हाँ, इधर होलसेल है, होलसेल है.
वो दिखाव जरा. अरे हडबी.
बघ की मग. हा
कसे आहे ते? मला ते गोल मधले घ्यायचे होते असे. ये कैसे है भैया?
120 का दो,
120 का दो.
तीन. तू का रेट कमी करून राहिली?
120 का दो.
हाँ
वो 100 का 3 है जो आपके हाथ में, ये 120 का 3.
तीन.
ये 100 का 2 है, ये 120 का 2 है.
एक 100 का तीन.
100 का 3 है, 3.
हाँ तो बदल क्यों जाते हो बार बार भैया?
तो लेंगे तो
हे लय हलकं वाटतंय ना बघ.
उसको कम कीजिएगा.
हे जरा मजबूत आहे.
फिर भी चार आहे ना.
हा पण हे झालं ना किती वेळा तेच तेच वापरायचं, तेच आहेत पायपासून.
हाँ, इधर डोरमेट है, चटाई है.
चांगलं असेल तेच वापरणार ना.
देखो
और वो कैसा?
140 जोड़ी का.
140 जोडी.
काय एवढे मोठे करायचे?
हे घेऊया का?
हो येणार येणार. काय
होलसेल है, होलसेल है, होलसेल है.
हे तीन.
हे घेऊया का हे घेऊया का हे घेऊया?
होय, कोणता बाजार सांगा त्यांना. हे जरा बघू द्या मला.
हे रविवारचा बाजार.
चावल में ये सब लोग कम करेगा, चावल में नहीं कम होगा.
और ये कैसा भैया? ये कैसा?
100 का 4.
100 का चार. ह्याला गोंधळ येता, हे धागे सतत निघत राहणार यांचे.
हा ह्यातलं घ्या मग. ते खराब होतच असत.
80 है, 80 के बाद ऐसा खरीदिए भाई. 92, 8 रुपया, 7 रुपया.
नरम आहे ना बघून. हा हे घे घे, मजबूत आहे.
नक
अगं चांगलं आहे, घे.
कसं वाटतंय हो पायपूस नाही सगळेजण सांगा. हे निघणार आहे बघा, मधी मधी निघलेलं हाय.
हाँ, इधर डोरमेट है, चटाई है, डोरमेट है, चटाई है.
बरं हेच घे आपले, चल.
हे घेऊ ना.
140 का
चार सांगा ना जरा त्यांना.
नाही देणार बघ, दिली तर घे.
भैया ये लगाव ना 100 का चार लगाव ना.
भाव नहीं, सॉरी भाव.
क्या भाव भैया लगाव ना.
चल मग पुढं पुढं बघू चल. आपल्याला आवडते कुठं तिथं बघू मग.
100 का 3, 100 का 4 आएगा. भाव निकालो, 100 का 3 दे रहा हूँ. ये वाला नहीं सर.
तर नाही हात पकड माझा. यो ग माझे पाय. इथूनच
झालं ना बाळा, ये बाळा ये.
पुढं गर्दी लय.
चला इथनं शॉर्टकट मारूया आपण आता पलीकडं.
जूता लेंगे हम.
चल गपचूप, घडी घे, चष्मा घे.
चल.
दरवेळेला घेतलं तरी खराब करतो.
घेतलेलं ना बाळा, टिकतच नाही तर काय घेऊन करायचंय? बरं इकडं तिकडं ना, इकडं इकडं.
चप्पल वाला हा इथं तोच आहे. त्याच्यापाशी कधी चप्पल.
हे घ्या बघा तुम्ही, जरा जरा हे दाखवा.
होय खरं. कोण छान आहे. कोणतं गाव आहे? टिटवाळा गाव आहे दादा, टिटवाळा. तुमचं बाळ दाखवा. ए तक्षू, हे बघ, हे आमचं बाळ फुगलंय. त्याला हे पाहिजे आणि ते पाहिजे. बाजारात आल्यावर सगळंच पाहिजे त्याला.
चल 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 चल.
100 रुपयाचं वाटतं. काय? चल, आमचं बाळ फुगलंय बघा कसं चालतंय. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. लाईव्ह बाजार आहे बघा जरा सगळ्यांनी लाईव्ह मध्ये बाजार. चल गपचूप.
चल चल चल.
त्याच्याकडे ना दुर्लक्ष करा. त्याचं प्रत्येक वेळेचं नाटक आहे बाजारात आलं की.
नको येऊ नको तू, बस तू इथंच राहा, येऊ नको आमच्याकडे. तू येऊ नको बाळा.
हा ना दादा, वैताग देतात मुलं नुसतं बाजारात यायचं म्हटलं की. लय बाजार आहे, गर्दी तर अशी, लय लेट झाला आम्हाला यायला. लवकर यायला पाहिजे होतं जरा.
बच्चा का हाथ पकड़ लीजिएगा सबका.
चला यार. काय फोर
नाही दिसत आहे, चल जाऊ आपण.
दही तुम्ही वैदही. अच्छा, मिस्टरांच्या आयडीवरून बघताय का ताई? हा आले आले, पायपुसणे आली, पायपुसणे आली.
काय आयडी वरून बघताय का?
त्या बोलतायत मी वैदही आहे. पकडा आता हे.
वाव, हे बघा कापसावानी.
कापसावाने घेऊन ते किती घाण होईल, वाईट वाईट. एक मिनिट दादा.
कैसा है भैया ये?
ये 100 रुपये का दो है।
और वो?
100 रुपये का तीन है.
और जो हाथ के नीचे वाला?
100 रुपये का दो है. 100 रुपये का तीन है, तीन.
ते काड्या मोठ्या घ्या. हा बघ लालवाला.
हे बघा, हे 100ला 3, हे 100ला 2, 100ला 3.
ते पण तसंच आहे. कितीला आहे झाडू?
100 रुपया, 80 रुपया, 60 रुपया है.
काय झालं?
ते बघा किती आहे ते कॉर्नरचं.
50 रुपयाला.
मोठं आहे ते.
हो, 100ला 3 तर.
हा. 50 रुपयाला भैया. आता ते तरी कमी करा.
अजून हे बघ इथं हे. बघून आपल्याला काय बघायला काय जात.
माझ्या साईजची चप्पल बघू द्या मला पहिली. <laughs> चप्पल भेटत असेल तर घेऊ द्या.
भाई कसा भाई?
फिरिम देखो
चार.
कलर प्रिंट मध्ये बघा.
फिरिम देखो, चलो उठा जाएगा.
ते ब्लॅक नको.
हे आपल्याकडे होते ना.
मी सातवी शिकते.
घेऊ बाई.
ओके, सातवी शिकते. सॉरी सॉरी ताई.
हे
फायनली आम्ही हे घ्यायला सुरुवात करतोय. नको आहे ते मळे खाऊ. खाली बघा. हा, ते खालचे खालचे घ्या.
सेमच आहे.
हा,
एकच आहे. किती आली? दोन. यातलंच घ्यायचं.
दोन. मग दोन ब्लॅक घ्या मग.
ही
हा,
नको.
कुठून आहात तुम्ही? कल्याण टिटवाळा दादा.
ठीक आहे.
जिल्हा कोणता तुमचा? ठाणे. ठाणे, ठाणे जिल्हा आमचा आणि गाव माझं सातारा.
घे तुला रुमाल नाही याला पुढे बस ना.
बघा जरा नीट, शिलाई बिलाई सगळीकडून बघा. हे घेतलंय मिस्टरांनी पसंत केलेत. पायपुसणी खराब झालेली लय घरची.
चल.
घ्या,
घे बाबा.
पकडा. जेवण करून आला नाही सांगा, जेवण करून नाही आलो. ये लो इसमें डालो. उशीची कवर, उशीची कवर मरू. चप्पल बघूया का माझ्या साईजची?
वा, हे तुम्हाला बसेल का असं वाटतंय,
नाही बसणार, नाही बसणार.
पण त्याला रबर आहे राव, तो लगेच एका मिनिटातच तुटणार.
त्याला विचारूया ना.
भैया चल ना सोनू, तिकडे पुढं हो ना.
ह्यातले आहे का बघा तुम्हाला, ह्यात आहे का बघा.
चप्पल है मेरे साथ, पहन के देखो भैया. ये साइज का चप्पल है क्या?
ही उचल, ही ब्लॅक वाली उचल ही.
नाहीच म्हणता येते, काय उचल. चप्पल दाखव. ऐक
काय नाही, एक एक ना.
नाही, ते कसं दिसतंय? नहीं आ रहा है भैया ये.
कुठून आहात तुम्ही? आम्ही टिटवाळ्यावरून आहात. जिल्हा कोणता आहे? आमचा ठाणा. जेवण करून आलात? नाही, आता जाऊन जेवण बनवायचंय.
हे पण नाही ना.
नाही बस का दुकानदारांना तरी सतवती.
मग ह्या कुठे ते चांगलं तुम्हाला चप्पल नाही मला.
आता भेटत नाही त्याला मी काय करावं, राहा अशीच.
बसतोय पण टाईट येतोय आणि लय लय झगामगा आहे ते. दाखवा कशी वाटते वही चप्पल. झगामगा आण मला बघा.
बा तू कसं रेस जर चला.
चल बाजारात एवढा मोठा आलोय तर टिकल्या घेऊ जा पहिला.
नाही म्हणतात तुम्ही घेऊन.
कसा वाटला बाजार? कोण बोलत नाहीये.
नाही नाही बोलूच नका, आम्हाला बघायला टाइम नाही भेटत आहे.
शॉपिंग चालली काय ताई? हो ना दादा, शॉपिंग चालू आहे. कुठे चाला ना, चल गपचूप पुढं. चला मी लाईव्ह बंद करते. निवांत घरी गेल्यावर घेऊन लाईव्ह. आता बाजारात दाखवायचा होता तुम्हाला सगळ्यांना लाईव्ह मध्ये. बघा सगळ्यांनी बाजार, आमच्या इथे किती मस्त बाजार भरतो.
हा रविवारचा बाजार, उद्या असतो सोमवारचा बाजार.
रविवारचा सोमवारचा बाजार आमच्या इथे रोजच बाजार आहे.
घ्या हे काय, हे तुमचा माल आले इथं घ्या.
पकडा.
गावतोय का टिकल्या? बाळा काय पण नाही ना मागायचं,
राऊंड बारीक आहे.
काय पण नाही घ्यायचं.
ये जरा थोड़ा बड़ा है ना, हेड के लगाई हो.
नाही, हे रंगीबेरंगी जंगली ब्राऊन वाले लावू.
हा मग चला
चल करा लाईव्ह. आणि नंतर बोलू करतो लाईव्ह संध्याकाळी.
चला बर, बाय बाय
घेतो संध्याकाळी निवांत.
bye bye. Shopping चालू आहे हो. आता गेल्यानंतर बनवायचं जेवण, वेळ नाही लागत. एक तासावर जेवण करून जेवण मोकळं होतो आम्ही.
होता ना फॅन सारखा पण.
हळू की बाबा येऊन धडकतो.
सोनू जाईल कुठं? सोनू
हे बघा चोपणं आलंय, चोपणं.
हा नको चोपणं. चल आहे आपल्याकडं, काम करतो आहे आपल्याकडं.
चला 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 चला. तुम्ही असं म्हणलं की आम्हाला आनंद होतो. हा शब्द ऐकण्यासाठी लय आतुर असतो आम्ही. चला आता भाजीपाला घेऊया. हो हे बघा आहे पाकिट पुणे. हा
30 ला एक 50 जोडी आहे.
20ला एक,
30 ला एक 50 ला जोडी.
20ला दे ना बाई, जाऊ दे.
कितीला आहे?
20ला दे म्हणतो ते दे ना. 50ला जोडी द्यायला तयार आहे. आपल्याकडे कोथमीर पण आहे, मिरची पण आहे ना, घेऊया का
काय
पाणीपुरी?
नको, वाटाणा घ्या, हे करा.
मग काय होतंय?
पोरगा ठेवल का पुऱ्या घरी जाऊन?
या चलो तुम्ही खावा. या मेथी 10ला 2, मेथी 10ला 2, मेथी 10ला 2, मेथी
हो ए घेती का?
आपण काय नुसतं चाललोय, बघत गेलो असतो तिथनं बाजार.
हे काय इकडून बघतच चाललोय आपण.
चला ना कुठं तरी नेऊन गाडा तुम्ही, मी खरंच मारेन कुठं तरी नेऊन.
चालूया.
बघा की ह्याचं काय चाललंय. जादूवाली छडी नाहीये, मुलींचा हेअर बँड आहे. ए बाई ए.
ए, तुझ्या डोळ चल.
इकडे सगळे फ्रूट वाले जाऊ, त्या बाजूला भाजीवाला.
काय बघता? शाबास. घ्या. बटाटे कसे आहेत?
थांब, जाऊ नको पुढं.
असे कांदे कुठे?
हा बटाटा कसा आहे?
50ला 3, 50च्या 2.5 किलो.
50चा 3, 50चा 2.5. ते चांगला आहे, तो चांगला आहे. हो.
कुठला? आपल्याला अडीच नाही, 1 किलो बस होईल. 1 किलो कसे?
काढा ना मग, काढा ना तिकडनं. 20 रुपये. किती आहे? 3.5 करू का?
नको नको.
चला हो, तुम्ही या लवकर घ्या.